नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा ब्लॉग आहे गणपतीच्या आदल्या दिवशीचा, म्हणजे हरतालिकेच्या दिवशीचा.
गणपतीचं डेकोरेशनची तयारी.
इथे बाप्पांच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे.
मधलं मधलं ठेव.
रात्रीचे सव्वा बारा वाजता.
घड्याळ बंद आहे ते.
हं? चालू आहे का?
रात्रीचे सव्वा बारा वाजले म्हणतोय, म्हटलं घड्याळ बंद आहे ते.
सव्वा बारा किती वाजले?
बरोबर आहे, बरोबर आहे. टोकून घे ना त्याला वरती. मधले लावा ना आणि.
मधले
किती सोडून द्या.
आता नाही खाल्लं भाऊच्या डोक्यावर पडलं.
डेकोरेशन चालू आहे म्हणून या छोट्या छोट्या पोरांना पण अजून झोप येत नाही आहे.
मम्मी मला कशाला दे ना.
हा.
नवीन पिढी नाही जाऊन तुम्हाला नाही समजणार. तुम्ही जुनं डेकोरेशन कसं कसं फोटो मध्ये पण चांगलं दिसलं पाहिजे ना, ते फक्त असं बघायला कसं
कसं लावणार लावून दाखव ना.
लावून काय तुम्हाला दाखवते, थांबा तुम्ही.
असं लावायला
हा, असं कर, असं असं कर.
आत
इथे चुलत काका, दादा वगैरे सगळे आलेले आहेत बाप्पांच्या डेकोरेशन करायसाठी.
कोण तुला तुला माहिती
तीन साडेतीन झाले आहेत आणि अजून डेकोरेशन चालू आहे.
काय बोलता करूया.
रात्री दोन तीन वाजेपर्यंत डेकोरेशन करत होते आणि सकाळी फायनल टचअप दिला आहे त्याला आणि हा त्याचा लुक डेकोरेशनचा. गणपतीचं छान असं डेकोरेशन झालेलं आहे आणि आता गणपती आणायला जायचं आहे. गणपती देवळामध्ये ठेवलेले आहेत, तर आता ते आणायला जाऊया. चला तर. सगळ्यांचे मन सगळ्यांचे गणपती मंदिरात आहेत, त्यामुळे आता
कसं असा
हळद कुंकू वाहिलं का जरा जरासं?
तिकडे घरी घरी आरती.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा ये इथे उभा राहा, इथे उभा राहा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
वाट काढावं लागेल. हे पोरगी, अरे ते खालचं आणा ना, चौरंगावर टाकायचं कापड वगैरे. चौरंगावर टाकायचं कापड
हे पाच मिनिटं. खाली इथं टेकलं नाही.
थोडं थांबा, चौरंगावर ते ह्याच्यावर कापड टाका.
आहे आहे कपडा आहे.
हो, आपली हिरोईन तयार झालेली आहे.
शुभ्रा
शुभ्रा इकडे बघ. शुभ्रा, अरे
ती आ- ठेवणारच नाही, लय आगाव आहे. हे लाव ना बाळा.
शुभ्रा,
ती बा आतू फोटो काढते तुझा, फोटो काढते आतू.
ए शुभ्रा,
आतू बा आतू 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 आतू.
शुभ्रा, अरे वा, मस्त मस्त दिसते.
चला चला.
जा बाहेर.
झोप. किती छान आणि पद्धतशीर अशी बाप्पाची स्थापना झालेली आहे. आता सर्वजण त्या बाप्पाची पूजा आरती करून घेणार. हो, इथे चालली आहे मोदकांची तयारी आणि भार बाहेर आरतीची तयारी चालू आहे.
तीन
छोटे मोठे सगळे बसलेत मोदक करायला.
पाच
माऊ, किती मोदक बनवले?
सहा, सात, आठ, नऊ, दहा,
पाच.
पाच मोदक बनव.
अकरा.
मोदक तयार होत आहेत, ते अर्धे तयार झालेले आहेत आणि चालू आहे अजून बाकीचे. इकडे आरती पण चालू आहे.
बनवून ठेवलाय ना?
नारळावर पाणी टाका पाणी.
इथे आपले मोदक तयार झालेले आहेत आणि सर्वांनी प्रसाद आणलेला आहे मोदकाचा आणि देवाला पण नैवेद्य ठेवलेला आहे. चला तर मग हा ब्लॉग आपण इथंच संपवूया. Bye bye.